श्री स्वामी समर्थ. Chetana Pravah यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपल्याला काही गोष्टी दान करायच्या आहेत ज्या दत्त महाराजांना अत्यंत प्रिय आहेत, अशा गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये पारायणाची सेवा वगैरे करू शकला नसाल तर आजच्या दिवशी तुम्ही या गोष्टी दान करून पारायणाचं पुण्य देखील मिळवू शकता. चला तर मग पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये दत्त महाराजांना कुठल्या गोष्टी आवडतात आणि कोणत्या गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे त्या शास्त्राप्रमाणे, पुराण कथाप्रमाणे आणि नाथ दत्त परंपरेच्या आधारावर सांगत आहे. सर्वात पहिलं जे दान आहे ते आपल्याला अन्नदान करायचं आहे, कारण दत्त महाराज भिक्षाटन करून त्यांची उपजीविका भागवत होते, म्हणून सर्वात श्रेष्ठ दान अन्नदान मानलं गेलेलं आहे.
अन्नदान हे दत्त महाराजांचं आवडतं दान आहे.
मग अन्नदानामध्ये तुम्ही खीर, पुरण, खिचडी, फलाहार किंवा आणखीन दुसरं काहीही दान करू शकता. दुसरं जे दान आहे ते दान आहे वस्त्रदान. विशेष धोतर, वस्त्रे, शाल अशा गोष्टी तुम्ही दान करू शकता. दत्त हे दिगंबर किंवा साध्य वस्त्रात दर्शवले जातात. स्वच्छ वस्त्रदानाने शुचिता प्राप्त होते, म्हणून असं म्हटलं जातं की दत्त जयंतीच्या दिवशी आपण वस्त्र जर दान केली तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंद या सर्व गोष्टी नांदतात. दत्त जयंतीच्या दिवशी तिसरी जी सेवा आहे ती आहे गौसेवा. गौसेवेमध्ये तुम्ही चारा, गाईसाठी काही खाद्य किंवा गौशाळेच्या बांधकामासाठी काही निधी वगैरे किंवा गौमातेच्या उपचारासाठी, औषधासाठी काही देणगी वगैरे तुम्ही देऊ शकता. दत्त म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचा त्रिदेव स्वरूप आहे आणि गौमाता त्रिदेवाचा आसन आहे, म्हणून गौसेवा ही अत्यंत प्रिय आहे. दत्त महाराजांना आवडणारी सेवा म्हणजे गौसेवा आहे. तर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी गौसेवा ही नक्की करू शकता. आणि चौथं जे दान आहे ते आहे ब्राह्मण व साधू संतांना दक्षिणा. दत्त परंपरेत गुरु हेच दत्तांच्या रूपात मानले जातात, म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या गुरुचं पादपूजन करायचं आहे. प्रत्येकाने आपल्या गुरुची पूजा करायची आहे आणि प्रत्येकाने आपल्या गुरुला काही ना काही दक्षिणा आपल्याला द्यायचं आहे. तुमचे जर गुरु दत्त महाराज असतील किंवा स्वामी महाराज असतील तर तुम्ही अशी भावना करा की आपण दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना दक्षिणा देत आहोत. मग ती दक्षिणा तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता किंवा तुम्ही ती गौसेवेसाठी सुद्धा देऊ शकता किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना देखील ती दक्षिणा तुम्ही देऊ शकता. पाचवं जे दान आहे ते पुस्तक दान आहे. आध्यात्मिक ग्रंथ, दत्त महात्म्य, गुरुचरित्र, अवधानी ग्रंथ, तुम्ही असे ग्रंथ वगैरे सर्व आजच्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी दान करू शकता. दत्त महाराज स्वतःच ज्ञानरूप आहेत आणि दत्तांना ज्ञानदान हे अत्यंत प्रिय आहे. त्यामुळं आजच्या दिवशी आपण पुस्तकं वगैरे, दत्त महाराजांचं ग्रंथ वगैरे किंवा गुरुचरित्र वगैरे असे कुठलेही ग्रंथ जे आहेत ते आपण दान करू शकतो. सहावं जे दान आहे ते आहे अन्न आणि पाणी. भिकाऱ्यांना जेवण देणं किंवा गरिबांना जे जे असहाय्य आहेत त्या लोकांना जेवण देणं, ही सेवा देखील तुम्ही करू शकता.
कारण असं म्हटलं जातं, दत्त हे सदैव क्षुद्र, दीन, असहाय्य यांच्या रूपात भेट देतात अशी मान्यता आहे. म्हणून गरिबांना मदत करणं हे दत्त उपासनेचा एक मुख्य भाग आहे. मग आपण दत्त जयंतीच्या दिवशी जर ही सेवा करत असू, आपल्या जीवनातील जे संकट आहे, दुःख आहे ते सर्व पूर्णपणे नष्ट होतात. सातवी जी सेवा आहे ती आहे कुतूहल सेवा, म्हणजे प्राणी सेवा. कुत्रे, पक्षी, वन्यजीव हे जे पक्षी आहेत, प्राणी आहेत, या सर्वांना तुम्ही अन्नदान देऊ शकता. तुमच्या घरामध्ये जर काही खायला असेल तर देऊ शकता किंवा दूध वगैरे तुम्ही असं काही आणून देऊ शकत असाल तर दूध वगैरे त्या प्राण्यांना, पक्ष्यांना तुम्ही दाणे वगैरे घालू शकता. कारण असं म्हटलं जातं की दत्त महाराजांच्या चित्रात चार कुत्रे चार वेदांचे प्रतीक आहेत, म्हणून प्राणी सेवा दत्तांना आनंद देते. तर अशा प्रकारे दत्त महाराजांना आवडणाऱ्या या सर्व गोष्टी आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेल्या आहेत. तर प्रत्येक साधकांनी, उपासकांनी, भक्तांनी आजच्या दिवशी आपल्याला काही ना काही दान करायचं आहे, तर प्रत्येकाने ही सेवा नक्की करा. स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा जो आशीर्वाद आहे, कृपाप्रसाद आहे तो नक्की मिळवा. चला तर मग भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.